भाऊ रामराम.
राम राम.
अ, नाव काय आपलं?
गजानन माने.
गजानन माने.
हां.
गाव?
सिंगणापूर.
अ, तालुका?
तालुका परभणी.
जिल्हा परभणी. तुमचा Mobile number?
जिल्हा परभणी. अठ्ठ्याण्णव पाच डबल झिरो अकरा आठ सदुसष्ट.
बरं. अ, आता आपण ही कद्दूची कुठली व्हरायटी लावली?
अं, वर्षा.
वर्षा.
हं.
श्रीकर सीड्स कंपनीची वर्षा लावली आहे.
हां.
बरं, काय वाटते तुम्हाला या कद्दूबद्दल?
हे छान आहे. पहिले बी घेतले पण अं, असे नाही जात.
हां, याच्या आधी तुम्ही दुसरी लागवड करत होतात.
हो हो.
हां, आता यावर्षी वर्षा लावला आहे.
वर्षा लावला.
बरं, क- काय काय वाटते तुम्हाला वर्षाबद्दल?
खूप छान माल निघाला आतापर्यंत.
माल किती निघाला आहे?
दहा गुंठ्यामध्ये आतापर्यंत जूनला लावगण केलती.
जूनला लागवड केली हां.
हां, आतापर्यंत आठ क्विंटल निघाला माल.
आठ क्विंटल माल निघाला आहे.
हं.
अजून अपेक्षा आहे तुम्हाला मालाची?
हो.
झाड एकदम चांगलं आहे.
खी खूप छान आहे.
अच्छा, वाद्या चालूच आहेत.
हं.
ठीक आहे. दुसऱ्या इतर शेतकऱ्यांना सांगणार तुम्ही कद्दू लावायला आहे?
हो, छान आहे.
ठीक आहे,
विकायला बी खूप गिराईक पटकन उचलायले.
मार्केटमध्ये गिराईक पटकन उचलते.
हो.
हो, ठीक आहे, चालते. धन्यवाद.
ठीक आहे.